नमस्कार, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. श्री स्वामी समर्थ. आज आपण बघूया कर्जमुक्तीचे उपाय. चला तर जाणून घेऊया कर्जमुक्तीचा उपाय. मित्रांनो, तुमच्या डोक्यावर कितीही कर्ज असू द्या, कितीही तुमच्या जीवनात पैशाच्या समस्या असू द्या, फक्त ही स्वामींची सेवा करा, सगळं स्वामी बघतील. मग मित्रांनो, ही सेवा करून नशिबाची साथ मिळते. नशिबाची साथ मिळाली की आपण मेहनतीच्या, आपल्या स्वतःच्या मेहनतीच्या पैशातून कर्जाचे हप्ते फेडतो आणि लवकरात लवकर कर्जमुक्त होतो. तुम्हालाही कर्जमुक्त व्हायचे असेल आणि स्वतःच्या मेहनतीने मुक्त व्हायचे असेल तर नशिबाची साथ आणि स्वामींची साथ तुम्हाला मिळेल. जर तुम्ही ही सेवा सुरू केली, ही सेवा तुम्ही कोणत्याही दिवसापासून सुरू करू शकता. जोपर्यंत तुमच्या डोक्यावर, तुमच्या जीवनावर पैशाच्या समस्या किंवा कर्ज आहे तोपर्यंत ही सेवा तुम्हाला करायची आहे. सकाळी किंवा संध्याकाळी करा. ज्या व्यक्तीवर कर्ज आहे त्याने केली तरी चालेल, घरातल्या कोणत्याही सदस्याने केली तरी चालेल. या सेवेत तुम्हाला सगळ्यात आधी श्रीसूक्त एक वेळेस वाचायचं आहे आणि त्यानंतर श्री लक्ष्मीभ्यो नमः या मंत्राचा जप एक माळ करायचा आहे आणि श्री स्वामी समर्थ या नामाचा जप एक माळ करायचा आहे. या तीन गोष्टी नक्की करा आणि कर्जापासून मुक्त व्हा. मग हा बघा किती छोटासा उपाय आहे, करून बघा मित्रांनो, तुम्हाला पण कळेल कर्जमुक्ती लवकरात लवकर दूर होईल. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला बेल आयकॉन पण प्रेस करा. चला तर भेटूया मग आपण एक नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.